नमस्कार पब्लिक, काय होता पब्लिक? हे बघा, बघू शकता तुम्ही, आमचं शेत आहे. हे आहे, आपण आले आहे सध्या वावराकडे. हे बद्री भाऊचा वावर आहे. हे बघा शेत. तर पब्लिक, काय चालू आहे तुमचं? असंच चालू राहते. तुम्हाला दाखवतो मी आमची चुलत्याची येईर. हे आपलं शेत आहे इथून तिथून. हा, हे आपण बटाईनच धरलेलं आहे. हे तीन एकर आहे, बटीन धरलेलं आहे. हे आत्ताचा नवीन ऊस लावलेला आहे आम्ही. तर उन्हामुळं दिसत नसेल तुम्हाला, नंतर याच्यावर व्हिडिओ काढू आपण एखादा. हे बघा तुम्ही, येर आपली चुलतीची आहे बरं काही. आता पाणी आहे याला, पण मग कधी उन्हाळ्यात पाणी नाही राहत त्याच्यात. तर पब्लिक, हे आपलं वावर आपले. तुम्हाला हे जे सी बी आहे बावड्या भाऊचं, दिसत नसेल ती कॅमेरा येणं खराब आहे तशी. हे चुलत भावाचं वावर आहे. पब्लिक, तुम्हाला दाखवतो मी आपला ऊस आत्ता फुटलेला आहे. तो नवच लावलेला आहे, एक दीड महिना झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही ऊस इथून तिथून. पब्लिक, हे बघू शकता ऊस. पण फिरायला नाही आलं सध्या, फिरायला आलं तुम्हाला नवीन व्ह्यू दाखवतो. सध्या व्ह्यू व्ह्यू बघून घ्या तुम्ही. मुंबईचा व्ह्यू दाखवणं विसरलो. चार पाच दिवस झाले होते मुंबईला गेलो होतो मी. दाखीन तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये गेलो कधीतरी. बघू शकता. तर पब्लिक, हे बघू शकता, हे ऊस लावलेला आहे डबल नाव ऊस आहे ह्यो. आत्ताची लागवड आहे ती.